हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आज माझे खूप पसारा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप खूप पसारा पडलेला आहे. अशा प्रकारे आवरचीवर सगळी पडलेली आहे आणि आता मला करायचे फटाफट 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 कामं. तर तुम्हाला मी आज माझं रुटीन दाखवणार आहे आणि दाखवणार आहे शेवयाची मॅगी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा माझे व्लॉग तुम्हाला कसे आवडतात का नाही किंवा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी शेवया मॅगी बनवणार आहे आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सारा पसारा पडलेला आहे. आणखी पसारा कसा आवरायचा हे मला आता समजत नव्हतं आणि खूप सारा पसारा पडलेला आहे. मुलं आता स्कूलमध्ये गेल्यामुळे डबे वगैरे आवरून झालेले आहे, पण भांडे पण झालेले आहे, पण बाकीची वरची वरचीवर बाकी आहे आणि वरचीवर बाकी आहे आणि घरात खूप अस्तव्यस्त पसारा पडलेला आहे. हे बघू शकता, ही चटई वगैरे सगळं असंच पडलेलं आहे. मी देवपूजा केलेली आहे, देवाला फुलं वाहिलेली आहे. बघू शकता तुम्ही, देवाला छानपैकी फुलं वाहिलेली आहे आणि दिवा वगैरे लावून रांगोळी काढणं बाकी आहे. तर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायचा असतात तर पूर्णपणे व्हिडिओ बघा. मी आज माझं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता देवपूजा. ही आहे तुळजाभवानी, हे आहे गाय, हे आहे विठ्ठल रुक्माई आणि हे आहे अन्नपूर्णा, हे आहे लक्ष्मीनारायण. हे बघा, लक्ष्मीनारायण खूप महत्त्वाचे असतात. आणि हे आहे गणपती बाप्पा, हे आहे महादेवाची पिंड आणि हे आहे आपली श्रीकृष्ण बालकृष्ण. अशा प्रकारे देवपूजा केलेली आहे. आता आपल्याला दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये वात घालून घेते. दिव्याची वात ही नेहमी बदलत चालायची असते. सगळ्यात आधी मी आता देवपूजा वगैरे करून घेणार आहे. दुपारी तुमच्यासाठी मी आज शेवया मॅगी बनवणार आहे. ही माझी कामं झाली की मुलांना गरम पोळ्या करून द्यायच्या त्या, कारण की सकाळी आज मी त्यांना गरम गरम पोळ्या दिल्या नाही. अस्तव्यस्त पसारा पडलेला असतो. आपण कोणाला वेळ दिल्यापेक्षा, कोणाला जास्त वेळ घातल्यापेक्षा, रिकामं बसल्यापेक्षा आपल्या कामातच आपण व्यस्त राहत असतो. त्याच्यापेक्षा आपण आपल्या कामाला, आपल्या कर्तृत्वाला जास्त प्राधान्य द्यायचं, कोणाला द्यायचं नाही. आणि आपलं वेळ आपण सतत कामामध्ये व्यस्त राहायचं, कारण की व्यस्त व्यस्त जीवन हे खूप चांगलं असतं आणि आपल्याला आजारही लागत नाही. अशा प्रकारे मी घर झाडून घेते आणि कचरा वगैरे एका ठिकाणी करते आणि नंतर फरशा वगैरे पुसणं आहे. मला खूप सारे कामं असतात मैत्रिणींनो, ताईंनो, ते काम आपल्याला आटपायचे असतात. बाईचे माग बाई म्हटलं ना, घर म्हटलं ना, कामच कामं असतात. घराला घरपण बाईशिवाय येत नाही असं म्हणतात ना. जर बाई नसेल घरामध्ये तर घराला घरपण नसतं. तशा प्रकारे चटाया वगैरे गोळा करून ठेवणं हे ते माझ्याकडं म्हणजे खूप कामं असतात. आताच फर्निचर झालेलं आहे माझं, तीही आवरचीवर मी केलेली आहे.
देवाचे आसनं वगैरे असतात ते रोज रोज आवरून ठेवावं लागतात. देवाचं नॅपकिन वगैरे ते व्यवस्थित दिसतं मग, नाही तर व्यवस्थित दिसत नाही. आणि अशा प्रकारे आपण आवरून चिरून ठेवायचं असतं. म्हणतात ना, आपल्या घरी कोणी येणार जाणार असलं, कोणी असलं की आपला व्यवस्थितपणाच आपल्याला आपली चांगली गृहिणी म्हणून ओळखलं जातं आपल्याला. त्याच्यापासूनच आपण आता मुलांना मी पोळ्या गरम करून देते, कारण की माझ्या मुलांना मी गरम गरमची सवय लावलेली आहे. गॅसवरती ठेवते तवा आणि तव्यामध्ये गरम तेल लावून पोळ्या शेकून देत असते, कारण की एखाद्या वेळेस त्यांना गरम दिल्या नाही गेल्या तर नंतर तेल लावून शेकून पोरांना मुलांना पोळ्या द्यायच्या असतात.
पोरांसाठी गरम गरम आपले.
अशा प्रकारे शेकून घेते पोळ्या वगैरे. आणि हे बघा मैत्रिणींनो, आपल्या कामात कधीही व्यस्त राहत जा, कारण की कामात व्यस्त. मटकीची भाजी केलेली होती मी आज आणि रश्श्याची मटकीची भाजी आमच्या घरी खूप आवडते. आत्ताच परवाला पण केली होती, तरी आजही केली. गरम गरम पोळ्या आणि मटकीची भाजी तर खूपच छान लागते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला जा. आता लावते दिवा देवाजवळती. मी दिवसभर दिवा लावतो माझा देवाजवळती आणि संध्याकाळच्या वेळेस तुळसाबाईला आणि याला दिवा लावते. वरचे भांडे वगैरे तुम्ही पाहू शकता की किती पसारा पडलेला आहे आपला. तो पसारा मला सगळं आवरायचा आहे ताईंनो. म्हणजे काय असतं ना, आपल्या बाईला खूप काही कामं असतात बघा. हरभरे वगैरे भिजू घातलेले, पसारा हे झालेला, किचन बघू शकता तुम्ही, खूप पसारा पडलेला आहे आणि पसारा तो आवरायचा आहे. भांडे वगैरे घासून झालेले आहे, फक्त आता पसारा आवरणे, किचन आवरणे हे काम राहिलेलं आहे. अशा प्रकारे मी स्वच्छ किचन आवरून घेते आणि बाकीचेही कामं आवरून घेते. म्हणतात ना, कामा केलं तर कष्टाशिवाय फळ नाही असं म्हणतात ना. काम केलं नाही, स्वच्छ नाही केलं तर घर कसं चांगलं दिसणार, लक्ष्मीची बरकत कशी मिळणार. अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ काम करून नीटनेटकेपणा असावाच म्हणतात ना. नीटनेटकेपणा कधीही माणसाला पुढं नेतो, मागं आणत नाही. नकारात्मक ऊर्जा माणसाच्या घरातली चालली जाते नीटनेटकेपणा असला तर. स्वच्छपणा हा खूपच चांगला. अशा प्रकारे हॉल झाडायचा राहिला तर माझा हॉल पण झाडून घेते आणि फरशी वगैरे पुसून घेते. मग तुम्हाला दाखवते माझं घर किती स्वच्छ केलं मी आज. अशा प्रकारे हॉल मी झाडून घेऊ राहिले. आज माझ्या मुलाला ताप वगैरे आली होती, तो घरीच होता, त्याच्यामुळे घर कसं अस्तव्यस्त झालं होतं. खूप वेळ लागला, पण अखेर शेवटी मी घर क्लीन केलंच. आता फरशी पुसून घेते आणि अखेर शेवटी तुम्हाला दाखवते घर अशा प्रकारे नीटनेटकं आणि व्यवस्थितपणे मी स्वच्छ केलेलं आहे. हे बघू शकता. आता मी गालीचा घेतलेला आहे दारावरती आला होता तर.
गलीचे अंथरूण वगैरे झालेलं आहे. इकडं बघू शकता, बेडरूम पण एकदम क्लीन करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे माझं घर क्लीन क्लीन करून ठेवलेलं आहे मी. कसं वाटलं तुम्हाला घर आणि माझे डेली रुटीन तर कमेंट करून नक्की सांगा. हे आहे किचन. किचनमध्ये तुम्ही बघू शकता, किचन ओटा वगैरे आवरून चिवरून झालेला आहे आणि किचन ओटा एकदम आवरून क्लीन काळा स्वच्छ एकदम झालेला आहे. आणि हे आहे देवपूजा, सॉरी, हे आहे देवपूजाही झालेली आहे. अशा प्रकारे घरामध्ये. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.